बुद्धीला व्यवहाराची जोड. पाणिनी हे संस्कृतचे महान व्याकरणकार. 2000 वर्षापूर्वी त्यांनी हे आश्चर्यकारक काम केले. एकदा ते शिष्यांना व्युत्पत्तीविषयी शिकवीत होते. त्यावेळी एक वाघ माणसाच्या वासाने तिथे येत होता. शिष्य घाबरून झाडावर जाऊन बसले व आचार्यांनाही ते झाडावर चढायला सांगू लागले. पण व्याघ्र शब्दाची व्युत्पत्ती शोधण्यात ते गढून गेले होते. त्यांना व्युत्पत्ती सुचलीही व्या जिघ्रति इति व्याघ्रः, म्हणजे वास घेत चालतो तो वाघ. पण झाले काय, वाघाने त्यांचीच शिकार केली. तात्पर्य, या ठिकाणी फक्त बुद्धी असून चालत नाही, त्याला व्यवहाराची सांगड घालावी लागते.